नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार मानते की तुम्ही माझ्या काल मुलाचा वाढदिवस होता आणि खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या, प्रेम दिले, आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा खूप मनापासून आभार मानते. त्याचबरोबर मी कम्युनिटीला पोस्ट पण टाकली होती, म्हणजे बर्थडेचं सेलिब्रेशन करताना, त्यावेळेस पण खूप जणींनी शुभेच्छा दिल्या किंवा आणि त्या अगोदर पण मी व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आज माझा मुलाचा वाढदिवस आहे, तर तेव्हा पण खूप साऱ्या जणींनी म्हणजे शुभेच्छा दिल्या. तर मी सर्वांचे खूप मनापासून आभार मानते आणि सर्वांनी खूप छान छान आशीर्वाद दिलेले आहे. तर मला खूप म्हणजे खूप मी तुमचे मनापासून आभार मानते. आणि त्याचबरोबर आपण 2 ते 3 दिवसा मिळून मी ज्यांनी म्हणजे ज्या ताईंनी कमेंट्स केलेले आहेत छान छान किंवा मग प्रत्येकीचे नावं घेत असते मी 10-12, तर आज पण मी 10-12 नावं वाचून दाखवत आहे. तर स्मिता डेरे, अंजली भागवत, अरुणा गीते, शारदा रोकडे, लतिका शिंदे, सुनीता जांभळे, मुक्ता पाटील, जया, कल्पना महाजन, योगेश्री खोत, अनिता विटणकर, ज्ञानदा भोर. तर सर्व ताईंचे मी मनापासून आभार मानते. ज्या कोणी ताई माझ्यापेक्षा एजनी मोठे असतील त्यांचे पण मी आभार मानते, ज्या माझ्या वयात असतील सर्वच ताईंचे, मावशींचे, काकूंचे मी मनापासून आभार मानते. आणि ज्या कोणत्या ताईंचे नाव जर घेतले नसेल मी तर प्लीज कोणीही नाराज होऊ नका, कारण की प्रत्येक कमेंट माझ्यासाठी महत्त्वपूर्ण आहे आणि मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असते. आणि तुमच्या ज्या काही रिक्वायरमेंट असतील म्हणजे तुमच्या ज्या रिक्वेस्ट असतील त्या मी पूर्ण करत असते. तुम्ही जो व्हिडिओ सांगता तो मी मला जेव्हा वेळ मिळेल, जसा वेळ मिळेल तसं मी तो पूर्ण करून देतच असते. प्रत्येक व्हिडिओ बघा तुम्ही, मी रिक्वेस्टेड व्हिडिओमध्येच बनवलेले आहे आणि त्याच्यात पण आपले शिवणकामाचे इतके usefullvideo असतात की सर्वांनाच ते उपयोगी पडणारे असतात. म्हणजे असा एक पण व्हिडिओ नाही की ज्याचा आपण यूज करू शकत नाही. मी आत्तापर्यंत खूप सारे डोअरमॅट, तोरण, पुन्हा पर्स, हँडबॅग, पाउचेस, आणखी पण खूप सारे ब्लाऊज डिझाईनचे पण व्हिडिओ आहेत. ज्या कोणी ताईंनी बघितले नसतील तर त्यांनी पण varshafashion YouTubeला सर्च करा, म्हणजे तुम्हाला ते व्हिडिओ मिळून जातील. त्याचबरोबर एका ताईंची अशी पण कमेंट होती की मला आहे ना नोटिफिकेशन येत नाही, तर तुम्हाला मी सांगते, अगोदर मी मोबाईलवर दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. एक मिनिट, दुसरा मोबाईल घेते. तुम्हाला जर नोटिफिकेशन येत नसेल तर मी तुम्हाला मोबाईलमध्ये डायरेक्ट लाईव्ह करून दाखवते. तर बघा, आपण इथे YouTubeचे सिम्बॉल आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि तिथे आपल्याला varshafashion असं सर्च करायचं आहे. इथे जे सर्च बार दिसत आहे तुम्हाला, ठीक आहे, तर या सर्च बारवर आपण क्लिक केलेलं आहे आणि इथे आपण माईकमध्ये म्हटलं तरी पण चालतं varshafashion, किंवा मग तुम्ही टाईप करून पण टाकू शकता. ठीक आहे, तर मी हे टाकून घेते varshafashion. तर बघा अशा पद्धतीने नाव आलेलं आहे varshafashion. ठीक आहे, आणि इथे गणपतीचा लोगो दिसला असेल तुम्हाला, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे आपल्या चॅनलचं पेज ओपन होतं. आता हे ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला ते सबस्क्राईब जर नसेल केलं तुम्हाला ते करावं लागेल. आणि इथे जे ऑलचं बटन आहे ते असं काळं झालं पाहिजे. आता हे काढले गेलेलं आहे, पण असं ऑलवरती प्रेस केलं की म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जातील. आणि तुम्ही फक्त पर्सनल ठेवलं तर तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड केला का त्याचं नोटिफिकेशन नाही येणार, पण तुम्ही जर हे जे घंटीचं बटन आहे ते ऑलवर प्रेस करून ठेवलं की तुम्हाला मी जे जे व्हिडिओ म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पण येऊन जाईल. ठीक आहे, तर ज्या कोणत्या ताईंना म्हणजे असा प्रॉब्लेम येत असेल की मी व्हिडिओ अपलोड केलेली नोटिफिकेशन येत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सबस्क्राईब केल्यानंतर इथं क्लिक करायचं आणि सबस्क्राईब केल्यानंतर इथे ऑलवरती पण क्लिक करायचं, किंवा मग तुम्ही कोणताही एखादा व्हिडिओ प्ले केला, समजा बाय चान्स आता तुम्ही हा व्हिडिओ प्ले केलेला आहे, ठीक आहे, तर ह्या व्हिडिओच्या शेजारीच इथे सबस्क्राईबचं नाव असतं. आता हे ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं आहे त्यामुळे नाही आलेलं. आणि इथे जे घंटीचं चित्र असतं बघा, तुम्हाला एकदम जवळून दाखवत आहे मी, ठीक आहे. तर या घंटीच्या चित्रावरती आपल्याला एक नंबरच्या ऑलवरती सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे इथं ऑलवरती सिलेक्ट केलं की तुम्हाला मी जे जे नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याची नोटिफिकेशन येऊन जाईल, ठीक आहे. आणि तर चला आजचा व्हिडिओ आपण जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया, कारण की आजचा व्हिडिओ पण खूप रिक्वेस्टेड आहे. कालच एका ताईंची कमेंट आली होती की सिंगल साडी कव्हर बनवून दाखवा म्हणून. तसंच मी या अगोदर दोन साडी कव्हर बनवून दाखवलेले आहेत. एक छोटी म्हणजे मीडियम साईज आहे, एक मोठी साईज आहे, म्हणजे ज्यामध्ये तुम्ही 10 ते 12 साड्या ठेवू शकता, एकामध्ये तुम्ही 5 ते 6 साड्या ठेवू शकता. आणि आज जे आपण व्हिडिओ बघणार आहोत तो सिंगल साडी कव्हर बघू राहिलोय. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या शॉपिंग बॅगचा रियूज आणि हा ब्लाऊज पीसचा पण रियूज.
तर सर्वात अगोदर आपण इथे शॉपिंग बॅग कट करून घेत आहोत. तुम्ही शॉपिंग बॅगऐवजी गव्हाची तांदळाची एमटी गोणी घेतली तरी पण चालेल, पण मी इथे फक्त शॉपिंग बॅगचाच वापर करत आहे. ठीक आहे, तर ही शॉपिंग बॅग आपण 3 साईडने कट करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि त्याच्या कडाच्या बाजू पण आपण व्यवस्थित असं स्ट्रेट म्हणजे सारखी कटिंग करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही साडी कव्हर बनवून दाखवत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर याची रुंदी आहे आपली 13.5 इंच आणि लांबी आपण घेत आहोत इथे 26 इंच. तुम्ही हे माप कमी जास्त पण घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा 26 इंचावरती मी इथे मार्क करून घेतलेले आहे आणि इथे आपण एक लाईन ड्रॉ करून घेत आहोत आणि ती इथेच आपल्याला कटिंग पण करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण हा जो काही साडीचा ब्लाऊजचा कपडा घेतलेला आहे तो आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्डमध्ये ठेवून घेतलेला आहे. मी तुम्हाला दाखवते पण. तर बघा अशा पद्धतीने डबल फोल्डमध्ये आपण हा कपडा ठेवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण ही त्यावरती शॉपिंग बॅग ठेवून घेतलेली आहे. आणि आपण कडेकडेने व्यवस्थित थोडीशी अर्धा एक इंच मार्जिन जास्त ठेवूनच आपण याची कटिंग करून घेत आहोत. ठीक आहे, आता अशा पद्धतीने कटिंग करून झाल्याच्या नंतर सर्वात खाली ब्लाऊजचा कपडा, मध्यभागी शॉपिंग बॅग आणि वरतून पण साडीचा कपडा आणि अशा पद्धतीने तो ठेवून घेतलेला आहे. आणि अगोदर आपण टाचणी लावून घेत आहोत जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. तुम्ही कुठलाही कापड घेऊ शकता. मी 1 ते 3 वर्षाच्या मुलीचा ड्रेस दाखवला होता, त्याच साडीमधला उरलेला कॉटनचा कपडा आहे तोच मी इथे वापरत आहे. तुम्ही कोणताही वापरू शकता. तर चला आता आपण याची स्टिचिंग पण बघूया. तर बघा सर्वात अगोदर मी कडेकडेने चारही बाजूने स्टिच करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल, शिवणकामाचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला, कारण की व्हिडिओ भरपूर जण बघतात पण लाईक खूप कमी करतात, तर प्लीज लाईक पण करत चला. आणि आता एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो पण मी कटिंग करून घेत आहे.
तर बघा एक्स्ट्राचा पार्ट कट केल्याच्या नंतर आपण इथे मध्यभागी पण उभ्या उभ्या टिपा मारून घेत आहोत. तुम्ही आडव्या उभ्या म्हटलं तरी मारू शकता, पण मी इथे फक्त उभ्याच टिपा मारून घेत आहे आणि दोनच टिपा मारलेल्या आहेत मी या मध्यभागी फक्त, तुम्ही जास्त पण मारू शकता. ठीक आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या पूर्ण पार्टला चारही बाजूने स्टिच करून यावरती उभ्या पण मी 2 टिपा मारून घेतलेल्या आहे आणि हा पूर्ण पार्ट आपण स्टिच करून घेतलेला आहे.
आता यानंतर मैत्रिणींनो मी इथे पॉलिथिन घेतलेली आहे, म्हणजे की प्लॅस्टिकची पिशवी तुम्ही कुठलीही घेऊ शकता आणि त्याचं माप आहे 6 इंच रुंदी आणि जेवढी आपली याची मोठ्या कापडाची रुंदी आहे तेवढीच रुंदी आहे. तर इथे पण मी 5 इंचावरती मार्क करून घेत आहे. तुम्ही कुठल्याही बाजूने 5 इंचावरती मार्क करून घेऊ शकता आणि तिथे आपण एक लाईन पण ड्रॉ करून घेत आहोत आणि इथेच आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, जिथे आपण लाईन ड्रॉ केलेली आहे तिथेच. आणि त्यानंतर हा जो पॉलिथिन आहे ती आपल्याला इथे मध्यभागी लावून घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला ती कशा पद्धतीने लावायची ते पण मी दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपण अगोदर छोट्या पार्टला वरच्या पार्टला लावून घेत आहोत. एका साईडने स्टिच केल्याच्या नंतर आपण याला पुन्हा दाब टीप पण देऊन घेत आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, जेणेकरून ती एकदम व्यवस्थित पक्की राहील आपली ही पॉलिथिन म्हणा किंवा प्लॅस्टिक. ट्रान्सपरंट पॉलिथिन आहे ही. एक्स्ट्राची जे असेल ती कटिंग करून घ्यायची आहे, जेवढी एक्स्ट्रा दिसत आहे तेवढी मी कट करून घेत आहे. ठीक आहे,
तर बघा मैत्रिणींनो, एका साईडने आपण हे जे पॉलिथिन आहे प्लास्टिक ते लावून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने हा जो खालचा कपडा आहे आपला मोठा, त्यावरती आपण हे अशा पद्धतीने ठेवून घेणार आहोत किंवा मग हा कपडा आपण यावरती अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत, म्हणजे जेणेकरून त्यावरती आपली स्टिचिंग चांगली येईल. ठीक आहे,
तर बघा मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सिंगल साडी कव्हर कसं शिवायचं ते दाखवत आहे. त्याचबरोबर इथे आपण ट्रान्सपरंट पॉलिथिन लावलेली आहे, त्यामुळे काय होतं आपण कोणती साडी ठेवलेली आहे ते आपल्याला लगेच दिसतं आणि आपल्याला जास्त शोधायची गरज पण पडत नाही. तर बघा इथे पण आपण पुन्हा दाबटीप देऊन घेत आहोत, जसे आपण तिकडच्या साईडने दिली होती सेम त्याच पद्धतीने. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही पॉलिथिन लावून घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचा पार्ट मी कट करून घेत आहे.
त्यानंतर मैत्रिणींनो, जिकडने आपण ही जी पॉलिथिन लावलेली आहे त्याच साईडने मी इथे साधारण 1 इंचावरती मार्क करून घेत आहे.
तुम्ही कोणत्याही साईडने 1 इंचावरती मार्क करू शकता, इकडनं करू शकता किंवा तिकडच्या साईडने पण करू शकता, असं काहीच नाही इकडनंच केलं पाहिजे किंवा त्या दुसऱ्या बाजूने. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे 1 इंचावरती आणि इथेच आपल्याला ही झीप अटॅच करून घ्यायची आहे. तर बघा झीप आपण उलट्या साईडने ठेवून घेत आहोत, म्हणजे त्याची रनरची बाजू कापडाच्या बाजूने आहे आणि त्यावरतीच आपण स्टिच करून घेत आहोत. बऱ्याच ताई म्हणतात की झीप लावताना थोडंसं स्लो दाखवा, तर खूपच स्लो दाखवते मी, तरी पण ते असं का म्हणतात मला माहीत नाही, पण मी अगदी म्हणजे तुम्हाला समजेल असेच व्हिडिओ बनवत असते. तर बघा अशा पद्धतीने एका साईडने झीप अटॅच केल्याच्या नंतर आपण पुन्हा त्यावरती दाब टीप पण देऊन घेत आहोत.
ठीक आहे. आणि जर तुमचा रनर मध्ये मध्ये येत असेल तर तुम्ही ते मागे पुढे ओढू पण शकता. आता दुसऱ्या बाजूने पण आपण सेम त्याच पद्धतीने ही झीप अटॅच करून घेत आहोत. बघा रनरची बाजू कापडाच्या साईडने आहे आणि त्या उलट्या साईडने आपण ही टीप मारून घेत आहोत आणि नंतर त्याला आपण दाब टीप पण देऊन घेणार आहोत. ठीक आहे, जसे आपण त्या पार्टला केलं होतं सेम त्याच पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही झीप अटॅच करून घेतलेली आहे. ठीक आहे, तुम्हाला एकदम व्यवस्थित पण दाखवत आहे. आता यानंतर आपण अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि या तीनही बाजूने आपण स्टिच करून घेत आहोत राहिलेला. तर मी अगोदर दोन्ही कडेच्या दोन बाजूच्या अगोदर स्टिच करत आहे. ठीक आहे, या साईडने केली, आता दुसऱ्या साईडचे पण आपण कडेच्या बाजूने स्टिच करत आहोत, नंतर वरच्या बाजूने, म्हणजे तीनही साईडने मी ही स्टिचिंग करून घेत आहे. ठीक आहे, आणि आता ही राहिलेली एक बाजू आहे तिला पण मी स्टिच करून घेत आहे. तर बघा किती स्लो दाखवलेला आहे मी, कारण की जास्त व्हिडिओ फास्ट तर जास्त नाही पण व्हिडिओ मोठा होतो, त्यामुळं आपण तो थोडासा स्पीड घेत असतो. तर बघा आता इथे आपण मोठी मोठी पायपिंग पण करून घेऊ.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कडेकडेने तीनही साईडने आपण पायपिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर इथून जी झीप आहे ती ओपन करून आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेत आहोत.
तर व्यवस्थित आपण याचे कोने कोपरे बाहेर काढून घेत आहोत. का
हा जो पार्ट आहे तो आपण अशा पद्धतीने दाबटीप देऊन घेणार आहोत.
ज्या बाजूने आपण 1 इंचाची मार्जिन सोडून झीप लावली होती त्या पार्टला आपण दाबटीप देऊन घेत आहोत, कारण की तो आपला झीप ओढताना मध्ये मध्ये येत आहे त्यामुळे.
तर बघा हे जे आपण इथं स्टिच केलेलं होतं त्याला पण आपण अशा पद्धतीने दाबटीप देऊन घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपलं हे सिंगल साडी कव्हर बनवून तयार झालेलं आहे. ही आहे आपली बॅक साईड आणि ही आहे आपली फ्रंट साईड. आता मी तुम्हाला यामध्ये साडी पण ठेवून दाखवते.
तर मैत्रिणींनो, तुम्ही यामध्ये हेवी साडी, ब्रायडल साडी, कुठलीही काठापदराची साडी, कोणतीही साडी तुम्ही यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही यामध्ये ब्लाऊज पीस पण ठेवू शकता, म्हणजे ब्लाऊज पण ठेवू शकता. तो मी बॅक साईडने ठेवत आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण इथे ब्लाऊज पीस पण ठेवून घेतलेला आहे आणि खूप सुंदर असं आपलं हे साडी कव्हर बनून तयार झालेलं आहे आणि वॉशेबल आहे, धुवून पुन्हा पुन्हा तुम्ही वापरू शकता.
तर बघा अशा पद्धतीने आपलं खूप सुंदर असं हे सिंगल साडी कव्हर बनवून तयार झालेलं आहे आणि हे पॉलिथिन प्लॅस्टिक लावल्यामुळे आपल्याला कोणती साडी ठेवलेली आहे ते पण लगेच लक्षात येतं. तर बघा ही आहे आपली बॅक साईड आणि बॅक साईडने पण तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर हे आहे आपली फ्रंट साईड. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ सिंगल साडी कव्हरचा, तो पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
आणि साडी कव्हर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. Bye bye.